कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लांजा प्रारूप विकास आराखड्याला कुवे आगारगाव आणि धुंद्रे येथून तीव्र विरोध. लांजा कुवे बचाव समितीने दिले पालकमंत्र्यांना निवेदन. चाकरमान्यांना मिळणार मोठा दिलासा. कशेडी बोगद्यातून 15 मे पूर्वी सुरू होणार वाहतूक. खेड लोटेमाळ येथील तन्वी रेडीज झाली आशियाई स्पर्धेतील सुवर्णकन्या. दुसऱ्या योगासन चॅम्पियनशिपमध्ये 2 सुवर्ण पदके मिळवत भारताचा तिरंगा आशिया खंडात फडकवला. आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रा रायगडमध्ये रथयात्रेचे करण्यात आले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा नगरपंचायतच्या प्रारूप विकास आराखड्याला लांजा, कुवे आगारगाव आणि धुंद्रे येथून तीव्र विरोध होत आहे. आराखड्यात वाड्या वस्तीमध्ये रस्त्यांमुळे सर्वसामान्य लोकांची घरे तुटणार असून याच भागात मोठ्या प्रमाणात शेती आहे. त्याच भागामध्ये ग्रीन झोन आणि नो डेव्हलपमेंट झोन टाकल्यानं घरं बांधत असताना NA order नसेल तर त्या ठिकाणी घरं बांधताना कर्ज मिळणार नाही. ग्रीन झोन आणि डेव्हलपमेंट झोनबाबत DPRमध्ये नियमावली बदल करावे. DP plan करता शहराची आणि इमारतीची प्रत्यक्ष पाहणी न करता ड्रोनद्वारे ही पाहणी करून DP plan बनवण्यात आला आहे. तरी DP प्लॅनला विरोध असल्याचं निवेदन लांजा कुवे बचाव समितीच्या वतीनं उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना देण्यात आलं आहे. DP plan रचना समजून घ्यावी, कोणत्याही गरिबावर अन्याय होणार नाही. विकास आराखड्याबाबत सूचना आणि आक्षेप मागवण्यात आले आहेत. कोणताही DP plan मंजूर झालेला नाही असे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
काही गोष्टी या समजून घेण्यासारख्या आहेत. ज्यावेळी नगराध्यक्षाची बॉडी होती, ज्यावेळी नगरसेवक होते, त्यावेळीच जर विरोध न करता दोन स्थायी समितीचे मेंबर हे जर तुम्ही कमिटीमध्ये पाठवले असेल तर तुमच्यावर ही वेळ आली नसते. पण सांगणार कोण आणि ऐकणार कोण, हा शेवटी आपल्यातला एक भाग आहे. पण जाऊ दे, पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला विनंती करतो, कोणाच्याही नुकसानासाठी हा DP open करण्यात आलेला नाही. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट, पेपरला काही पुढारी बातम्या देतात, DP मंजूर झाला, कोणी मंजूर केला? मनोहरभाई तर करू शकत नाही, पालकमंत्री म्हणून मी करू शकत नाही, जिल्हाधिकारी करू शकत नाही. मला काल बातमी वाचल्यानंतर अचानक धक्का बसला की लांजामध्ये असं कोण निर्माण झालं eknath shinde साहेबांच्या व्यतिरिक्त की जो DP direct मंजूर करू शकतो.
आणि म्हणून परवाच्या बैठकीमध्ये आमदार महोदयांनी देखील सांगितले की अशा पद्धतीचा कुठेही डीपी मंजूर झालेला नाही, त्याच्यावर आक्षेप मागवलेले आहेत, त्याच्यावर हरकती मागवलेल्या आहेत आणि नुसत्या हरकती मागवलेल्या नाही, शिवाय तुमच्या सूचना पण मागवलेल्या आहेत, सूचना आणि हरकती मागवलेल्या आहेत. त्याच्यामुळं हरकत जरी नसली आणि सूचना जरी असली आणि ती जर योग्य असेल तर सरकार म्हणून आम्ही ऐकून घेणार आहोत. त्याच्यामुळं गैरसमजाला बळी न पडता आपल्या लांजा गावाच्या विकासासाठी आपण आमदार महोदयांच्या सोबत चर्चा करून मला असं वाटतं योग्य ते निर्णय घेतले पाहिजे.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी येथील दोन्ही बोगद्याच्या पोलादपूर बाजूकडील कायमस्वरूपी वीज पुरवठा कार्यान्वित झाला असून रत्नागिरी बाजूकडील वीज पुरवठा येत्या 10 ते 15 दिवसात पूर्ववत होईल. दोन्ही बोगद्याबाहेरील मार्गांवर 200 पथदिव्यांची उभारणी करण्यात येणार आहे. बोगद्यातील गळतीसह अंतर्गत कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यामुळे 15 मेपूर्वी दोन्ही बोगद्यातील वाहतूक पूर्ण क्षमतेने खुली होईल असे राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून सांगण्यात आले. मे महिन्याच्या सुट्टीच्या हंगामात गावी येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या लक्षणीय असते. 15 मेपूर्वी पूर्ण क्षमतेनं बोगदा वाहतुकीसाठी खुला करण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय महामार्ग प्रयत्नशील असल्याने सुट्टीच्या हंगामातील चाकरमान्यांचा प्रवास आरामदायी आणि सुसाट होणार आहे. यामुळे चाकरमानी सुखावलेत. येत्या 15 दिवसात बोगद्यात 24 तास वीज पुरवठा कार्यान्वित होणार असल्यानं प्रवाशांची चिंता कायमची मिटणार आहे. ऐन उन्हाळ्यात दोन्ही बोगद्यात लागलेली गळती थांबवण्यासाठी पुन्हा ग्राउंडिंगचा अवलंब करण्यात येणार आहे. हे काम देखील हाती घेण्यात आलं असून लवकरच गळती थांबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. दोन्ही बोगद्यातील मार्गांवर दोन्ही बाजूला 200 पथदीपांची उभारणी करण्यात येणार आहे. यासाठी विद्युत खांबांसह आवश्यक ती यंत्रसामुग्री देखील उपलब्ध झाली आहे. 1-2 दिवसांमध्ये पथदीपांच्या उभारणीचं काम हाती घेण्यात येणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवसांचा अवधी लागण्याची शक्यता आहे. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानातून भारतात आलेल्या नागरिकांची प्रशासनाकडून तपासणी सुरू आहे. या तपासणीत रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात 2 पाकिस्तानी महिला आढळून आल्यात. मात्र या दोन्ही महिलांनी 8 ते 10 वर्षापूर्वी भारतीय नागरिकांशी विवाह केला असून त्या अनेक वर्षापासून येथे वास्तव्यास असल्याची माहिती दापोली पोलीस ठाण्यातून समोर आली आहे. पहलगाम येथील हल्ल्यानंतर भारतीय वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांच्या व्हिसाची पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार दापोली तालुक्यात माहिती घेतली असता दापोली शहरात एक आणि हर्णे येथे एक अशा 2 पाकिस्तानी महिलांची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उरुसा नामक पाकिस्तानी महिलेने शहानवाज बटे यांच्याशी विवाह केला असून त्या 2013 पासून दापोली शहरात राहत आहेत. तर दुसरी महिला आसिया बानू हाजी अनवर अकबानी या हर्णे येथे आपल्या पतीसोबत वास्तव्यास आहेत. आसिया बानू यांनी त्यांच्या व्हिसाची मुदत वाढवण्यासाठी अर्ज केला असल्याचं देखील समजलंय.
दापोलीप्रमाणेच देशभरात अनेक पाकिस्तानी महिलांनी भारतीय पुरुषांशी विवाह केला असून त्या अनेक वर्षांपासून सुखानं संसार करत आहेत. प्रशासनाकडून सुरू असलेल्या तपासणीत या महिलांची माहिती समोर आली असली तरी त्यांचे भारतीय नागरिकांशी झालेले विवाह आणि त्यांचे येथील दीर्घकाळ वास्तव्य यांना देश सोडण्यासंदर्भात कोणते निर्देश मिळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. रत्नागिरी तालुक्यातील पावस तीर्थक्षेत्री परशुराम जयंती उत्सवानिमित्त रनपार गावात आलेले काही जण खाडीत नौका विहार करत असताना त्यांची होडी अचानक बुडाली. यावेळी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून याच भागात असलेली फिनोलेक्स कंपनीची बोट तसेच सागरी कवच अभियानातील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी बुडणाऱ्या होडीमधील 16 जणांना वाचवलंय. मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. होडीतून फिरण्यासाठी हे सर्वजण गेले होते. अचानक फिनोलेक्स जेटीसमोर त्यांची होडी बुडाली. यावेळी फिनोलेक्स कंपनीची बोट आणि पूर्णगड सागरी पोलीस ठाणे सागरी कवच अभियानाचे अंमलदार यांच्यासह BSF जवान यांच्या मदतीनं होडीवरील बुडणाऱ्या 16 जणांना वाचवण्यात यश आलंय. मात्र या घटनेत होडीला खाडीच्या पाण्यात जलसमाधी मिळाली आहे. पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सध्या सागरी कवच अभियान सुरू आहे. या माध्यमातून समुद्रकिनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात गस्त सुरू आहे. ही गस्त सुरू असताना दुपारी 3च्या सुमारास पावस खारवीवाडा येथील सरस्वती नावाची होडी घेऊन काही जण फिरण्यासाठी रनपार खाडी परिसरात निघाले होते. या दरम्यान सागरी कवच अभियान सुरू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप साळोखे यांनी ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली. फिनोलेक्स जेटीच्या समोर होडी बुडत होती. त्यांनी तातडीने फिनोलेक्स कंपनीच्या 2 बोटींच्या साह्यानं घटनास्थळी जाऊन बुडणाऱ्या 16 जणांना वाचवलंय. होडी मात्र पाण्यात बुडाली आहे. त्यानंतर त्या 16 जणांना किनाऱ्यावर सुरक्षितपणे आणण्यात आलंय. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त गुरुवारी 1 मे रोजी सकाळी 8 वाजता पोलीस परेड ग्राउंड येथे पालकमंत्री डॉक्टर उदय स्वरूपा रवींद्र सामंत यांच्या हस्ते ध्वजवंदन होणार आहे. तरी या प्रसंगी उपस्थित राहावे असे आवाहन रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केले आहे. राष्ट्रीय पोशाखात उपस्थित राहावे, सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही बॅग सोबत आणू नये असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर धोरण मंजूर करण्यात आल्याची माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी दिली आहे. तसेच या धोरणाच्या माध्यमातून राज्यात 2047 पर्यंत 18,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 3,30,000 नोकऱ्यांची निर्मिती होणार असल्याचंही मंत्री राणे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं आहे. मंत्रालय आणि विधिमंडळ पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री राणे बोलत होते.
जहाज उद्योगाविषयी धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असल्याचं सांगून मंत्री राणे यांनी या धोरणाबद्दल माहिती दिली. या धोरणामुळे राज्यात जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती, जहाज पुनर्वापर आणि जहाज तोडणी या उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार आहे. तसेच या माध्यमातून देशाच्या 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेमध्ये राज्याचा महत्त्वाचा वाटा असणार आहे. देशातील सुमारे 33% जहाज उद्योग हा राज्यात सुरू व्हावा आणि 2030 पर्यंत राज्यात जहाज उद्योगामध्ये 6,600 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 40,000 रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट आहे. तसेच या क्षेत्रात गुंतवणूक यावी यासाठी नुकताच मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागानं नेदरलँडचा दौरा केला आहे. त्यावेळी राज्यात 2,500 ते 3,000 कोटी गुंतवणुकीची तयारी येथील कंपन्यांनी दाखवली आहे. या धोरणामुळे गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. या उद्योगासाठी लागणारे कुशल मनुष्यबळ राज्यातच तयार करण्यासाठी युवक युवतींना प्रशिक्षण देण्याची तरतूद देखील या धोरणामध्ये करण्यात आली असल्याचं मंत्री nitesh rane यांनी सांगितलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटेमाळची सुकन्या तन्वी भूषण रेडीज आता भारताची सुवर्णकन्या म्हणून ओळखली जाणार आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत दुसऱ्या योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप स्पर्धेत तिने 2 सुवर्ण पदके जिंकून आपल्या गाव, जिल्हा आणि देशाचं नाव संपूर्ण आशिया खंडात गाजवलं आहे. या आशियाई स्पर्धेत अव्वल स्थान मिळवून तिने वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी आपलं स्थान कायम केलेलं आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून घेतलेले कठोर परिश्रम, जिद्द आणि चिकाटी याचसोबत आई-वडिलांचा भक्कम पाठिंबा यांच्या जोरावर तिने यशाचं शिखर गाठलंय. तिच्या या सुवर्ण कामगिरीचे कौतुक करण्यासाठी ग्रामपंचायत लोटेच्या वतीनं तिचा सत्कार ग्रामपंचायत कार्यालय लोटे येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरपंच चंद्रकांत चाळके, मनोहर कालेकर, राजूभाई रेडीज, विनोद चाळके, रवींद्र गोवळकर, तंटामुक्ती अध्यक्ष रुपेश काते, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार चाळके, रोहित चाळके, शशांक रेडीज, शंतनू रेडीज, पोलीस पाटील हळदे, तन्वी रेडीजचे प्रशिक्षक रणवीर सावंत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
ठरवून टाकलं होतं. जेव्हा अंतिम क्षणी भारताचं नाव आणि माझं नाव एकत्र जाहीर झालं आणि माझ्या गळ्यात सुवर्णपदक घातलं गेलं, त्या क्षणी शब्द हरले. डोळ्यात पाणी होतं, पण मनात अभिमानाचा झरा वाहत होता. तिरंगा मागे झळकत होता आणि मला फक्त एवढंच वाटत होतं, हो, हे सगळं शक्य आहे. जर ठाम विश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. ही फक्त माझी यशोगाथा नाही, ही माझ्या गुरूंची, माझ्या आई वडिलांची, माझ्या परिवाराची, माझ्या गावाची आणि माझ्या महाविद्यालयाची यशोगाथा आहे.
तुमच्या पाठिंबाशिवाय हे शक्य झालं नसतं. आजचा हा सत्कार हे केवळ माझं कौतुक नाही, तर नव्या पिढीला दिला जाणारा संदेश आहे.
आणि गेली तन्वीबद्दल जर सांगायचं झालं तर गेली 10 ते 12 वर्ष तन्वी सातत्याने पाग व्यायामशाळा चिपळूण या संस्थेमध्ये योगासनं या खेळाचं प्रशिक्षण घेते. तन्वीचे जे आज जे तिला यश मिळालंय दुसऱ्या एशियन स्पर्धेमध्ये, तर या स्पर्धेमध्ये यश जे मिळालंय त्याच्यामध्ये तिच्या पालकांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांचंही त्यात श्रेय मोठं आहे. आज तन्वी जे पाग व्यायामशाळेमध्ये चिपळूणमध्ये जे सरावाला येत होते, तर चिपळूण ते लोटे हा 20 किलोमीटरचा प्रवास ती सातत्याने सर्व ऋतूंमध्ये ती सातत्यपूर्ण करत होती आणि हा तिचा एक मोठा खडतर प्रवास होता. या प्रवासात अनेक वेगवेगळे इंजुरी झाल्या, पण त्याच्यावरती मात केली आणि जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा अनेक स्पर्धांमध्ये ती सहभागी झाली. खेलो इंडियासारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये सुद्धा ती पदक विजेती आहे. नॅशनल गेम्स ज्या उत्तराखंडमध्ये ज्या झाल्या नुकत्याच, त्याच्यामध्ये सुद्धा ती गोल्ड मेडलिस्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता जी दुसरी एशियन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप जी दिल्लीमध्ये झाली त्यामध्ये सुद्धा ती 2 सुवर्ण पदक तिने प्राप्त केले आहेत. यानंतर या स्पर्धेतून तिची वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी सिलेक्शन झालंय, त्यातही ती चांगलं यश मिळवेल आणि चिपळूणचं, लोटेगावचं, व्यायामशाळेचं असं सगळ्यांचंच नाव ती मोठं करेल. यात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या 66व्या वर्षाचे औचित्य साधून महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे संपूर्ण राज्यामध्ये आयोजन करण्यात आले आहे. मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा 1 मेला मुंबई येथे जाणार आहे. रायगड आंबेवाडी नाका येथे, कोलाड येथे या रथयात्रेचे जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांसहित जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी जल्लोषात स्वागत केले. यावेळी रोहा तालुक्यातील जीवनदायिनी कुंडलिका नदीचे पवित्र जल आणि स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री स्वर्गीय डॉक्टर CD Deshmukh आणि स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्मृतिस्थळांची माती कलशाचे पूजन करून गौरव रथयात्रेतील कलशामध्ये अर्पण करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, तालुका अध्यक्ष विनोद पाशीलकर, तालुका कार्याध्यक्ष समीर शेडगे, राष्ट्रवादी प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी, माजी नगरसेवक मयूर दिवेकर यांसह राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संकल्पना अजितदादांनी राबवली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे काही देशाला आणि महाराष्ट्राला देण्यासारखी संस्कृतीचे जे वारसा आहेत ते सगळे देण्याचा, जतन करण्याचा असा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा एक हेतू आहे. आणि त्याच्यातून एक चांगली संकल्पना राबवून आता महाराष्ट्रभर जनतेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पोहोचतोय.
संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण होत आहे. 1 मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. तो नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून या यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभरामध्ये केलं आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये आज ही रथयात्रा आलेली आहे. हिचं स्वागत आम्हा तमाम रायगडवासियांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलेलं आहे. माननीय मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, सन्मान्य माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा आता 1 मेला त्या ठिकाणी मुंबईला जाणार आहे आणि पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र दिनाचा मोठा कार्यक्रम 1 मे ते 4 मे असा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची महाराष्ट्र गौरव रथयात्रा कोकणातून मुंबईच्या दिशेकडे रवाना झाली आहे. यावेळी महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्याचे जल, किल्ले रायगडावरील मृदा, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर AR Antule यांच्या समाधीस्थळावरची मृदा, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या समाधीस्थळाची मृदा घेऊन ही यात्रा मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. या यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. रायगडमधील महाडमधून या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्या स्नेहल जगताप, राष्ट्रवादीचे नेते मुस्ताक अंतुले आणि अन्य नेते मंडळी उपस्थित होते.
जी गौरव यात्रा करण्यात येत आहे त्यासाठी महाराष्ट्राचे जे पवित्र स्थान आहे, जे राष्ट्रीय पुरुष आहेत, ज्या व्यक्तीने देशासाठी राज्यासाठी बलिदान दिलं, ज्या महापुरुषांनी नेत्यांनी महाराष्ट्र घडवला, असे राजकीय नेते जे मुख्यमंत्री राहिले, ते कॅबिनेट मंत्री राहिले, असे व्यक्तिमत्व राहिलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री हे बॅरिस्टर AR Antule साहेब यांच्या आंबेत, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड यांच्या मातृभूमीतली ही पवित्र माती 1 मेच्या यासाठी घेऊन जाण्याचं आज खरंच आम्ही आता घेऊन निघणार आहोत. ही रथयात्रा ही परवापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, आता सकाळी पोलादपूरला आले, पोलादपूर महाडवरून येईल, आता लोणेरा, लोणेरावरून माणगाव, कोलाड, वाकण, वाकणवरून पाली, पालीवरून खोपोली मार्गे पनवेल मार्गे हवेवरून ते मुंबईमध्ये रवाना होईल.
महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा आपण या ठिकाणी खरं तर त्याला प्रारंभ केलेला आहे.
महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जो 1 मेच्या रोजी आपण साजरा करतो, त्याच्यासाठी जितक्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं किंवा जितके आज आपले जे काही युगपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यामुळे जे काही आज आपण सगळेजण आहोत त्या धर्तीवरती आज खरं तर जितके जितके ऐतिहासिक स्थळं आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून या रथयात्रेचा आपण सुरुवात केलेला आहे. सिंधुदुर्गापासून सुरुवात होत असताना आज रायगडचा हा दौरा आपण करत असताना प्रामुख्याने महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज या रथयात्रेचं आपण सगळ्यांनी या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र गौरव रथयात्रा ही जी संकल्पना आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून आतापर्यंतच्या चळवळीमध्ये जो काही आपल्याला यश आलेलं आहे त्या धर्तीवरती आपल्या सगळ्यांचा एक गौरव या ठिकाणी व्हावा आणि त्याचबरोबर अभिवादन सोहळ्याच्या माध्यमातून खरं तर या यात्रेची आपण सुरुवात करत आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील पुसाटीवाडी येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पुसाटी ग्रामस्थांनी 29 आणि 30 एप्रिल असे 2 दिवस शिवजयंती उत्सवाचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये महाराजांचा अभिषेक सोहळा, गारद, शिवज्योत, घरोघरी रांगोळी स्पर्धा, महाप्रसाद, पालखी मिरवणूक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनशैलीवर निबंध स्पर्धा, सत्यनारायणाची महापूजा, लहान मुलांचे खेळ, महिलांसाठी हळदी कुंकू, सत्कार समारंभ, सांस्कृतिक कार्यक्रम हे कार्यक्रम पार पडले. सायंकाळी तळा बाजारपेठेतून खालूबाजा आणि बँजोच्या तालावर शिस्तबद्ध पद्धतीने महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला होता, तर महाराजांची वेशभूषा केलेली व्यक्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. या प्रसंगी पुसाटीवाडी ग्रामस्थ, महिला आणि शिवसम्राट मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावितरण कंपनी 1 मे रोजी कामगार दिनाच्या निमित्तानं कंपनीमार्फत विविध पुरस्कारांचे वितरण केले जाते. उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या पुरस्कारांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये कामाची आवड वाढेल आणि ते अधिक चांगल्या प्रकारे काम करतील. विभागीय आणि उपविभागीय स्तरावर उत्कृष्ट काम करणाऱ्या तांत्रिक कामगारांना, यंत्रचालक व विद्युत वाहिनीवर काम करणारे तांत्रिक कर्मचारी यांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीनं 1 मे रोजी कामगार दिनी संबंधित परिमंडळाचे मुख्य अभियंता यांच्यामार्फत उत्कृष्ट तांत्रिक कर्मचारी हा पुरस्कार सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने उपविभाग खेड रत्नागिरी येथे कार्यरत असणारे संतोष रघुनाथ निर्मळ यांची निवड झाली आहे. उत्कृष्ट तांत्रिक कर्मचारी आणि यंत्रचालक यांना सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. रत्नागिरी परिमंडळ येथे सकाळी 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी संतोष रघुनाथ निर्मळ यांच्या विविध स्तरावरून त्यांच्या या प्रामाणिक कामगिरीबद्दल कौतुक होत आहे.
3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्यांच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्तानं गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली. ही आंब्यांची आरास पाहण्याबरोबरच भाविकांनी पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पुण्यातील प्रसिद्ध व्यापारी देसाई बंधू आंबेवालेचे मंदार देसाई आणि कुटुंबियांच्या वतीनं हा महानैवेद्य देण्यात आला. तत्पूर्वी पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला. त्यानंतर वेदश्री खाडिलकर ओक यांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा सादर केली. सकाळी 8 ते 12 या वेळेत गणेश याग देखील आयोजित करण्यात आला.
जय गणेश. आज अक्षय तृतीया श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे. श्रींच्या चरणी 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे. आणि आज पहाटे 4 ते 6 मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला. वेदश्री खाडीलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली. या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे. पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. आता अभिषेक सुरू आहेत. ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक बाप्पांना हा करण्यात आला. त्यानंतर गणेशाग आहेत. आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा जो गाणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे, शारदेश मंगलम, भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगल विवाह हा आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर हा सांगितलेला आहे. आणि परंपरेनुसार हा 11:30 वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलांचे भजन या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे. आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.